पालघरलोकसभा मतदारसंघामध्ये कुणाला किती मतदान झालं याबाबतची आकडेवारी आता MASHALच्या हाती आलेली आहे. आपण बघूया इथे कोणाला किती मतदान झालंय. इथे जे विजयी उमेदवार आहेत ते डॉक्टर हेमंत सवरा यांना 6,00,208 मतं मिळालेली आहेत. जे प्रचंड मतदान हे भाजपला इथे होताना दिसतंय. भारती कांबळी यांना 4,16,822, म्हणजे जवळपास 1,83,386 मतांचा फरक आहे. म्हणजे आतापर्यंतच्या लोकसभा मतदारसंघातील इतिहासात पालघरच्या एवढी भरभक्कम आघाडी ही कोणाला मिळाली नव्हती, ती हेमंत सवरा यांना मिळालेली आहे. तिसऱ्या क्रमांकावर राजेश पाटील राहिलेले आहेत बहुजन विकास आघाडीचे, 2,54,011 मतं त्यांना मिळालेली आहेत. आणि आम्ही याच चॅनलवर एक अंदाज वर्तवला होता की जे उरलेले 7 उमेदवार आहेत त्यांच्या डिपॉझिट जप्त होतील. त्यांच्या सर्वांच्या डिपॉझिट जप्त झालेले आहेत. विशेष म्हणजे नोटाला या उमेदवारांपेक्षा जास्त मतं मिळाली आहेत. बघूया कोणाला किती मतं मिळालेली आहेत. भरत वनगा बहुजन समाज पार्टी 15,425, मोहन बारकू गुहे भारत आदिवासी पार्टी 10,737, कॉम्रेड राहुल मेडा मार्क्सवादी लेनिन 7,061, विजया म्हात्रे वंचित बहुजन आघाडी 10,882, अमर कवळे हे अपक्ष होते 9,806, दिनकर वाडान अपक्ष 10,672, मीना भड अपक्ष 14,223 आणि नोटाला मतदान आहे 23,312. एकूण जे मतदार होते ते 21,48,514, एकूण जे मतदान होतं ते 13,73,159 आणि जे जिंकलेले आहेत हेमंत सवरा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार त्यांना विजयी मतदान मिळाले 1,83,386.